अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. सावंतवाडी शहरातील सालईवाडा हेळकर ग्राउंडच्या शेजारी जुनाट विहिरीत गाय पडली होती. येथील फारुख शेख यांच्या ही बाब निदर्शनास येताच त्यांनी नगर परिषद प्रशासन आणि सामाजिक कार्यकर्त्यांना याची माहिती दिली. यानंतर त्या गायीला जीवदान देण्यात आलं. सावंतवाडी शहरातील सालईवाडा हेळकर ग्राउंडच्या शेजारी जुनाट विहिरीत गाय पडलेली होती. येथील फारुख शेख यांच्या ही बाब निदर्शनास आली. त्यांनी याबाबत नगर परिषद प्रशासनाला कल्पना दिली. युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांना ही बाब त्यांनी सांगितली. त्यांनी त्वरित नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी दीपक म्हापसेकर कर्मचारी वर्गानं घटनास्थळी जात त्या गायीला सुखरूप बाहेर काढलं. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी त्या गायीला जीवदान दिलं. दरम्यान शहरात अनेक ठिकाणी कठडा नसलेल्या विहिरी असून त्या ठिकाणी असे प्रकार घडतात. या दृष्टीनं उपाययोजना करण्यात यावी आणि मुक्या प्राण्यांसह मनुष्याला धोका पोहोचू नये याची काळजी घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.